केज शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा व्हावा ही मागणी खूप जुनी आहे, परंतु ती अद्यापही पूर्ण झालेली नाही आणि पुढील काळामध्ये कधी पूर्ण होईल की नाही याचीही शाश्वती दिसत नाही. कारण केज शहरापासूनच काही अंतरावर असलेल्या किल्लेधारूर नगरीमध्ये काही दिवसांपूर्वी छत्रपती शिवाजीराजांचा भव्य असा अश्वारूढ पुतळा या ठिकाणी साकारण्यात आलेला आहे. त्यानंतर काही दिवसांनी अंबेजोगाई नगरीमध्ये देखील छत्रपती संभाजीराजांचा पुतळा साकारण्यात आलेला आहे. अगदी 4-5 दिवसांपूर्वी तर केज तालुक्यातील मोजे आनंदगावमध्ये देखील छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य दिव्य असा पुतळा या ठिकाणी झालेला आहे. यामुळे आनंदगाव आणि परिसरातील शिवप्रेमींमध्ये कमालीचा आनंद पाहायला मिळत असतानाच हा आनंद केजमध्ये काय येत नाही? केजमध्ये कधी होणार राजांचा पुतळा? nagarpanchayat देखील याबाबत अलीकडच्या काळामध्ये काही बोलताना दिसत नाही. सत्ता स्थापनेनंतर पहिलाच ठराव या ठिकाणी महाराजांचा पुतळा उभारण्याबाबत घेतला होता, परंतु त्याचे पुढे काय झाले याबाबत काहीही समजलेले नाही. म्हणून या शहरातील व परिसरातील शिवप्रेमी नाराज असल्याचे पाहायला मिळत आहे. उद्या होणाऱ्या शिवजन्मोत्सवानिमित्त येथील शिवप्रेमींनी हा चौक सजावट केलेला असला तरी या चौकाची झालेली पडझड पाहून येथील सत्ताधाऱ्यांचे याकडे किती दुर्लक्ष आहे हे पाहायला मिळत आहे.
News 1 Maharashtra.